नमस्कार, इंद्रधनुष्याच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत शुभदा चौकर. त्या वरिष्ठ पत्रकार, 20 वर्ष लोकसत्तेमध्ये त्या पत्रकारितेने सुरुवात केली. वरिष्ठ सहसंपादक म्हणून त्या निवृत्त झाल्या. गेले 11 वर्ष झालं वयम हे मासिक निघतं लहान मुलांच्या एकूण संगोपन, त्यांचं विचारविश्व वाढवण्यासाठी त्याच्या मुख्य संपादिका आहेत. आपण थेट त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. एकूण मुलांच्या संगोपनामध्ये पालकांची भूमिका काय असली पाहिजे. शुभदाताई, आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
तुम्ही गेल्या 11 वर्षापासून वयमच्या संपादिका आहात आणि जवळपास महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यात तुमचा संपर्क आहे. सर्व ठिकाणचे मुलं तुमच्याकडे इन्व्हॉल्व आहेत, थेट तुमच्याशी बोलतात. काय अनुभव आहे की 5 वर्षाच्या म्हणजे 5वी पासून जी मुलं तुमच्या संपर्कात येतात या मासिकाच्या निमित्ताने, मुलांचं काय म्हणणं असतं की त्यांचं विचाराचं किंवा वाचनाचं विश्व वाढावं यासाठी काय करायला पाहिजे असं मुलांना वाटतं?
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आजची मुलं खरोखरच बहुश्रुत आहेत. त्यांना अनेक ठिकाणून अनेक गोष्टी त्यांच्या कानावर येत आहेत आणि अशा मुलांना वाढवताना पालक म्हणून आपल्याला अधिक समृद्ध व्हायला हवं ही जाणीव पालकांच्या मनात पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अनेक मुलांची हल्ली तक्रार असते की पालक पुरेसा वेळ देत नाही. म्हणजे एकतर पालकांचं करिअर आणि त्यांची कामं याच्यामुळे पण त्यांची व्यग्रता असणं स्वाभाविक आहे. पण घरी आल्यानंतर घरात असताना सुद्धा अनेकदा अनेक पालक स्वतःच स्क्रीनवर अडकलेले दिसत आहेत आणि त्याच्यामुळे मुलांना जो क्वालिटी टाइम द्यायला हवा तो अनेकदा मुलांना मिळत नाही. दुसरं, आपण अलीकडे कायम समाजात अशी ओरड दिसते की आजची मुलं वाचत नाहीत किंवा त्यांचं अवांतर वाचन नाही. वाचन हा खूप महत्वाचा भाग आहे मुलांच्या वाढीमध्ये, पण त्याच्यापासून जर ही मुलं वंचित राहत असतील तर त्यासाठीही मुळात पालकांनी वाचलं पाहिजे. वाचनाचं वातावरण घरात ठेवलं पाहिजे की पालक वाचतायत, रोजचं वृत्तपत्र वाचतायत, नियतकालिकं वाचतायत, पुस्तकं वाचतायत, जे वाचतायत ते मुलांशी शेअर करतायत, त्यांच्याशी त्यावरून गप्पा मारतायत. असं जर वातावरण ठेवलं तर मला नाही वाटत कोणतीही मुलं वाचनापासून दूर राहतील. मुळात ते वातावरण ठेवायला लागतं घरात. ते प्राधान्य आहे आपल्या घरात वाचनाला, हे मुलांना जाणवावं लागतं. आणि जिथे ते जाणवत नाही तिथली मुलं वाचत नाहीत. जर आई वडील स्क्रीन बघताना मुलांनी पाहिलं तर अर्थातच मुलं पण स्क्रीनमध्येच सगळा विरंगुळा आणि त्याच्यातच वेळ घालवणं कुठेतरी मुलांचंही होत राहतं.
तिसरी गोष्ट आहे काय माहितीये का, आपल्या आजूबाजूचा जो समाज आहे ना, त्या समाजाशी मुलांचा कनेक्ट राहायला पाहिजे. कारण नाहीतर मुलं हुशार होतील, त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये काय त्यांना करावं असं वाटतं ते पुढे जातील, पण समाजाशी त्यांची नाळ जुळलेली राहिली नाही. तर आजूबाजूच्या समाजापासूनच कुठेतरी डिस्कनेक्ट, मग एकलकोंडेपणा, मग काय ते सगळं यश अपयश फक्त सगळं स्वतः आणि स्वतःच्या परफॉर्मन्समध्ये जोखणं आणि स्वयंकेंद्रीपणा हा मुलांचा वाढू शकतो. तर त्यामुळे मुलांना आजूबाजूच्या समाजाशी जोडलं जाण्यासाठी शेजारी पाजारी असतील, नातेवाईक असतील, त्यांच्याबरोबर त्यांना थोडासा वेळ घालवायला वाव देणं, जे काही कार्यक्रम आजूबाजूला घडत असतात, कधी सांस्कृतिक कार्यक्रम असेल, साहित्यिक कार्यक्रम असेल, आपापल्या ठिकाणी असेल, कुठे लायब्ररी चांगली असेल, कुठे ऐतिहासिक जागा असतील आपल्या आसपासच्या, अशा ठिकाणी पालकांनी मुद्दामून मुलांना घेऊन जाणं, त्याचं महत्व त्यांना जाणवून देणं, त्याबद्दल त्यांच्याशी गप्पा मारणं, असं जेवढं एक्सपोजर, कोणी चित्रकार असेल आसपास, त्या चित्रकाराशी कधीतरी मुलांना गप्पा मारण्याची संधी मिळाली पाहिजे. वेगवेगळ्या क्षेत्रांमधल्या वेगवेगळ्या कलांमध्ये रमणाऱ्या व्यक्ती आपल्या आसपास कोणी ना कोणी असतात, त्यांच्याबरोबर आपल्या मुलांना काहीतरी एक्सपोजर मिळेल त्या त्या विषयाचं, त्या त्या कलेचं. इथे जर का पालकांनी लक्ष दिलं, म्हणजे अभ्यास करा अभ्यास करा म्हणून सगळे पालक सांगतायत, पण खरं सांगायचं तर हे जे सगळे घटक आहेत ना, हे मुलांना अभ्यासा इतकेच त्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी तर आवश्यक आहेतच, पण हे सगळं जेव्हा मुलं बघतात ना, तेव्हा त्यांना आपोआप अभ्यासाचं महत्व पटतं. कारण अगदी कुठलाही कलाकार घ्या, शिल्पकार घ्या, चित्रकार घ्या, तो त्या त्या कलेमध्ये झोकून देतो तेव्हाच तो तसा घडतो ना. मुलांना अगदी आपसुकपणे संदेश मिळून जातो अशा लोकांना भेटल्यानंतर की अरे त्यांनी किती दिवस धरला, त्यांनी त्या विषयाचा किती अभ्यास केला, किती खोलात गेला तो, म्हणून तो आज घडला. म्हणजे मी जे करीन त्याच्यात मलाही खोलात गेलं पाहिजे. वरवरचं वरवरचं करून कधी चांगलं यश मिळत नसतं किंवा समाधानी आयुष्य सुद्धा जगता येत नसतं. त्यामुळे आनंदी आणि समाधानी आयुष्य आपल्या मुलांना जगता यावं, विरंगुळ्याला वेळ मिळाला पाहिजे, त्यांची जी काही आवड निवड आहे, खेळ आहे, कला आहे कोणती, तर त्याच्यासाठी पण त्यांना पुरेसा वेळ त्यासाठी सुद्धा त्यांना देता आला पाहिजे. असं प्रोत्साहक वातावरण पालकांनी घरात ठेवलं पाहिजे. किंवा आपल्या मुलाला जे काही आवडतंय, मग आवर्जून त्या कलेचं किंवा त्या विषयाचं त्याला अधिकाधिक एक्सपोजर कसं मिळेल, मी म्हटलं तसं प्रत्यक्ष व्यक्तींना भेटूनही नसेल आणि आज युट्यूबवर आणि इंटरनेटमुळे सुद्धा कितीतरी गोष्टी आपण मुलांना दाखवू शकतो. म्हणजे स्क्रीन वाईट नाहीये, पण त्या स्क्रीनवर आपण काय बघतो, त्या स्क्रीनचा वापर आपण स्वतःच्या आणि कुटुंबाच्या विकासासाठी करतोय का, हे मुलांना जाणवलं पाहिजे. आणि इथे थोडं पालकांनी आता लक्ष देण्याची गरज आहे असं मला खूप मनापासून वाटतं.
शुभदाताई, तुम्ही एकूण पालकांच्या बद्दल हे सांगितलंय. माझ्या मनात एक प्रश्न आला की वयम मासिकाद्वारे तुम्ही मुलांच्या एकूण विकासासाठी प्रयत्न करता, त्यात सगळं मांडता, पण पालकांची काय भूमिका असायला पाहिजे याच्यासाठी तुमच्या मासिकामधनं काही असतं का, किंवा त्यांच्यासाठीचं काही वर्कशॉप वगैरे तुम्ही घेता का?
खरं सांगू का, हे मासिक जरी मुलांसाठी असलं तरी आम्ही कायमच सांगतो की हे एक कौटुंबिक मासिक म्हणून तुम्ही याच्याकडे बघा आणि मुलांबरोबर मोठ्याने वाचा, मोठ्यांबरोबर मुलांनी वाचा, असं आम्ही नेहमी सांगतो. कारण कसं आहे माहितीये का, आपल्या मासिकामध्ये कोणतीच गोष्ट, कोणतंही पान किंवा कोणताही त्याच्यातला लेख असेल, कथा असतील, या फक्त आणि फक्त मुलांनी वाचाव्यात आणि पालकांना आवडणार नाहीत अशा नाहीत.
वा.
म्हणजे अगदी साधीशी गोष्ट सांगते हा, की जेव्हा एखादं युद्ध घडतं, रशियाने युक्रेनवर हल्ला केला, साहजिकच टीव्हीवरून मुलं ऐकतात, पालकांना विचारतात का बरं असा हल्ला केला, मग काय झालं असेल, आता युक्रेनमध्ये शाळा चालू आहेत का, तिथल्या मुलांचं काय, असे कितीतरी प्रश्न मुलांच्या कुतूहलातून त्यांच्या डोक्यात येत असतात. पण पालक म्हणून सगळेजण त्याची उत्तरं देऊ शकतील का, तर नाही देऊ शकणार. पण आम्ही असे सगळे विषय कव्हर करतो. म्हणजे आता सार्वत्रिक निवडणुका झाल्या, आत्ताच आपण त्याचा सगळा माहोल गेले 2 महिने बघत होतो. तर त्या काळामध्ये एखादी सार्वत्रिक निवडणूक एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या देशामध्ये जेव्हा घडते तेव्हा त्यामागे कितीतरी मोठी प्रक्रिया असते. तर त्याबद्दल सुद्धा आपल्या मासिकामध्ये लेख होता की काही ठिकाणी अगदी तुरळक संख्येने मतदार असतात, पण एकच मतदार आहे, दोनच मतदार आहे म्हणून तिथे दुर्लक्ष करून प्रशासनाला चालत नाही. तर तिथपर्यंत त्या मतदारसंघात सुद्धा पोलिंग बूथ उभारावे लागतात, सगळी यंत्रणा राबवावी लागते. आणि मग कसं काय होतंय मतदान, याच्याबद्दल आपण घेतो. महागाई झाली का बरं महागाई होते, म्हणजे कोणताही विषय आपण शक्यतो सोडत नाही. ज्या ताज्या घटना घडलेल्या असतात त्याच्याबद्दलही काही ना काही माहितीपर, एक वेगळा दृष्टिकोन देणारा, मुलांना त्याचे कंगोरे समजावून सांगणारे लेख आपल्या मासिकामध्ये असतात. आता मला सांगा, हे असं काही जर आपण पालकांनी आणि मुलांनी मिळून वाचलं आणि त्याच्यावर चर्चा केली, मला नक्की माहिती आहे की पालकांना पण त्याबद्दल मग शेअर करण्यासारखं आणखी काहीतरी नक्की असेल ना, की जे मुलांशी गप्पा मारू शकतात. गोष्टी पण अशा असतात ना की कसं असतं, प्रत्येक पालक आणि मुलाचं म्हणून एक स्वतःचा अनुभव विश्व असतं आणि त्या अनुभव विश्वातल्याच घटना त्यांच्या वाट्याला येत असतात. पण आपण वेगवेगळ्या जॉनरच्या गोष्टी आपल्या अंकामध्ये प्रसिद्ध करत असतो, ज्याच्यात कधी त्या गोष्टीचा हिरो कधी एखादा दिव्यांग मूल असतं, कधी त्या गोष्टीचा हिरो शहरी मूल असतं, कधी ग्रामीण मूल असतं, कधी वेगळ्या कोणत्या तरी वातावरणात घडलेली गोष्ट असते. तर तेव्हा या सगळ्या भावभावना, या सगळ्या संवेदना मुलांसमोर येतात, तशाच त्या पालकांसमोरही येतात. या गोष्टी बालिश नाहीयेत बरं का, त्या प्रत्येक गोष्टीवर विचार करावा अशा या गोष्टी आहेत. जर पालकांनी पण वाचलं आणि मुलांनी वाचलं, कधी एकत्र एकमेकांना वाचून दाखवलं, म्हणजे गंमत सांगू का, मध्यंतरी माझी एक मैत्रीण आहे जी अंध आहे आणि त्यांच्या घरी वयम येतं. तर त्या माझ्या मैत्रिणीने मला सांगितलं की मला माझ्या मुलांनी वाचून दाखवलं तरच कळतं किंवा ब्रेलमधून जे साहित्य मिळतं तेवढंच मी वाचते.
पण वयममधल्या काही गोष्टी त्या मातेला जेव्हा त्या तिच्या लहानग्या मुलांनी वाचून दाखवल्या आणि त्याच्यावर त्या दोघांच्या गप्पा झाल्या, तेव्हा तेव्हा ती माझी अंध मैत्रीण मला म्हणाली, की "अगं, इतकी छान गोष्ट होती. मला ती कधीच असं वाटलं नाही माझा मुलगा मला सांगत असताना किंवा नंतर आम्ही गप्पा मारताना, की ही गोष्ट फक्त त्याच्यासाठी होती. तर ही गोष्ट आमच्या अख्ख्या कुटुंबासाठी होती. त्यानिमित्ताने आम्ही वेगवेगळ्या भावनांवर, वेगवेगळ्या संवेदनांवर, त्यातल्या बारकाव्यांवर बोललो आणि ही किती छान प्रक्रिया होती." अनेकदा अनेक आजी-आजोबा आमच्या ऑफिसमध्ये येतात वयमच्या किंवा वयम चा जेव्हा फोन त्यांना जातो, रिन्युअलचा असेल किंवा प्रतिक्रिया विचारणारा असेल, तेव्हा आवर्जून तो फोन आजी-आजोबा ताब्यात घेतात. आणि आजी-आजोबांचं बऱ्याच असं सांगणं आहे, की वयमचा अंक जेव्हा पोस्टाने, कुरिअरनी घरी येतो, तेव्हा आधी आम्ही वाचतो आणि मग आमच्या नातवंडांना वाचून दाखवतो. कारण अनेक नातवंड त्यांची इंग्लिश मीडियममध्ये जाणारी असतील, तर त्यांना अजून पटापट त्यांचा वाचनाचा मराठीचा वेग कमी पडतो.
बरोबर.
तर ही आजी-आजोबा मंडळी आपल्या नातवंडांना वयममधलं पानन पान वाचून दाखवतात आणि त्याच्याबरोबर गप्पा मारतात. तर अनेक आजी-आजोबा म्हणाले, की वयम आमच्या घरी यायला लागल्यापासून आमच्यातली जनरेशन गॅप मिटल्यासारखं आम्हाला वाटतंय.
वा.
कारण नाहीतर ही हो, नाहीतर काय ही मुलं इंग्लिश मीडियममध्ये वेगळ्या वातावरणातल्या शाळेत जातात. आजी-आजोबांना काही वेळा प्रश्न पडतो, की आम्ही यांच्याशी काय गप्पा माराव्या? तर हे जर का असं कौटुंबिक गप्पांचं साधन म्हणून वयमकडे तुम्ही पाहिलं, मुलांच्या विचारशक्तीचं साधन म्हणून पाहिलं, त्यांच्या कल्पना शक्तीला वाव देणारे अनेक घटक असतात, काही कल्पक कला म्हणून असतात, काही कोडी असतात, काही ठिकाणी अशा आपण शक्यता दिलेल्या असतात, की तुम्ही कल्पना करा पुढे काय होतंय, असं भरपूर काही त्याच्यात असतं. तर ते जर घरातल्या सगळ्यांनी कल्पनाशक्तीला वाव देणारं साधन म्हणून वयमकडे पाहिलं, मुलांची ग्रहणशक्ती कशी वाढेल त्या निमित्ताने, त्यांचं आकलन कसं वाढेल, त्यांचा भाषा विकास कसा होईल, कारण जरी कोणत्याही माध्यमामध्ये मुलं शिकत असली ना, तरी मातृभाषेपासून त्यांना तोडू नये. जर त्यांच्या मातृभाषेशी त्यांची जवळीक राहिली, तर त्यांचं व्यक्तिमत्व छान फुलतं, त्यांना एक प्रकारचा आत्मविश्वास येतो. आणि दुसरं म्हणजे पुढच्या पिढीत ना मुलं मल्टीलिंग्वल असलीच पाहिजेत. नुसतं एकच एक भाषा येते असं चालणार आहे का? तर नाही चालणार आहे. आणि कितीही झालं ना तरी जरी कोणत्याही माध्यमामध्ये मूल शिकलं ना, तरी मातृभाषेशी त्याची जर जवळीक राहिली तर त्याची कल्पनाशक्ती जी फुलते किंवा त्याला जे काही आपल्या कुटुंबाशी, आपल्या समाजाशी आपली जवळीक राहिल्याचं समाधान मिळतं ना, ते फक्त आणि फक्त इंग्लिशमध्ये व्यवहार करून त्या मुलांना नाही मिळणार क्वचित. तर त्यासाठी पण भाषा विकासाचं साधन म्हणून तुम्ही वयमकडे बघू शकता. आणि एकंदरीत मी म्हटलं तसं गोष्टींपासून, कवितांपासून ते ताज्या घटनांपर्यंत सगळ्या गोष्टी याच्यात असल्यामुळे ना मुलांचा आवाका वाढायला मदत होते.
आणि त्यामुळे मुलं हे फक्त मुलांचं मासिक आहे असं आम्ही ते तयार करताना सुद्धा एवढा सीमित दृष्टिकोनातून ते नाही करत. तर ते फॅमिली रिडिंग आहे, कुटुंबातल्या सगळ्यांनी, आजी आजोबा, भावंड, म्हणजे आमच्याकडे असे काही फोटो आहेत की चौथी पाचवीतलं मोठं भावंड वयम वाचतंय आणि त्याचं धाकटं जे अजून शाळेतही जात नाही ते आपल्या वयमच्या अंकात ना एक मधोमध कोडं असतं, त्याला आम्ही हाईड अँड सीक म्हणतो, लपलेली चित्र शोधा.
अच्छा.
दिसतंय का का नाही?
आणि हा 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 दिसलं दिसलं.
तर हा हा, तर त्याच्यात ना असे मोठं चित्र असतं आणि त्याच्यात छोट्या छोट्या ऑब्जेक्ट लपलेले असतात, ते शोधायचे असतात. तर ते धाकटं भावंड जे अजून शाळेत जायला लागलेलं नाहीये ते ते कोडं सोडवत आहे. आणि वयमधले मध्ये चित्रकार पण खूप छान आहेत. आपल्याकडे मोठी चित्रकारांची एक टीम आहे आणि त्या त्या विषयाला साजेशी चित्र किंबहुना जे काही त्या मजकुरात आहे ना त्याच्या पुढचा थोडासा विचार करायला लावतील अशी चित्र देखील असतात. तर मग ते मोठं भावंड आणि धाकटं भावंड त्या चित्रांवर गप्पा मारतंय. असे आपल्याकडे काही फोटो सुद्धा काही पालकांनी पाठवलेले आहेत. म्हणजे थोडक्यात हे अख्ख्या कुटुंबासाठी एक विकासाचं साधन म्हणून याच्याकडे बघूया आणि बघावं अशी आमची खूप तळमळ असते. आणि त्या दृष्टीने आम्ही प्रत्येक महिन्याचा अंक आमच्यासाठी आव्हान असतं आणि आनंदही असतो.
तर माझ्या मनात एक प्रश्न आला की तुम्ही जसं म्हणालात की पालकांनी आणि मुलांनी एकत्र वाचलं पाहिजे, शेअर केलं पाहिजे, एकमेकांना विचारलं पाहिजे.
तर
तर प्रश्न असा आहे की समजा मुलांच्या मनामध्ये काही शंका आहेत, त्या शंकांचं निरसन पालकांनी कसं करायला पाहिजे? असं तुमच्याकडे त्यांचे शंका वगैरे उपस्थित होतात का? प्रश्न विचारतात का पालक वगैरे?
हो हो, विचारतात. विशेषतः पालक तर खूप विचारतात. किंबहुना आपला एक ना एक प्रकल्प आहे वयम आणि IPH doctor Anand नाडकर्णीचा IPH मिळून आपण एक बहुरंगी बहर नावाचा प्रकल्प करतो. तर आता जुलैमध्ये आमची प्रश्नावली प्रसिद्ध होते, आपल्या अंकात पण होते आणि वयमच्या वेबसाईटवर होते. वयमचं स्पेलिंग फक्त WAYAM असं लक्षात ठेवा, म्हणजे W करायचंय. ते जर केलं ना तर तुम्हाला वेबसाईटवर सुद्धा आपल्या खूप काही मिळतं, म्हणजे वेबसाईटवर काही ब्लॉग पण ठेवलेले आहेत. तर जुलैमध्ये ही प्रश्नावली प्रसिद्ध होते वेबसाईटवर पण आणि अंकात पण. जरी तो उपक्रम 7वी ते 9वीच्या विद्यार्थ्यांसाठी असला तरी त्यातले सगळे प्रश्न 30-40 प्रश्न असतात, जे प्रश्न मुलांना त्यांच्या अंतरंगात डोकवायला लावतात आणि त्यातून विचारी, ज्यांचा EQ IQ हा दोन्ही चांगला आहे आणि बहुविध पद्धतीने मुलं वाढतायत अशा मुलांचा शोध घेणारा हा प्रकल्प आहे, बहुरंगी मुलांचा हा प्रकल्प आहे.
जी निवडक मुलं महाराष्ट्रभरातून काही अक्षरशः हजारो मुलं सहभागी होतात, त्यातली 50 मुलं आपण निवडतो. लेखी परीक्षा प्लस त्याच्यानंतर ग्रुप डिस्कशन होतं आणि इंटरव्ह्यूज पण होतात. ही 50 एक मुलं जी निवडली जातात ना, त्यांच्यानंतर सुट्टीत कॅम्प असतो. त्या कॅम्पच्याच वेळी याच 50 मुलांच्या पालकांसाठी पण आम्ही एक सत्र ठेवतो. तर त्या सत्रात तर ते सत्राला वेळ आम्हाला कधीच पुरत नाही, इतके पालकांच्या मनात शंका असतात. आणि एरवी सुद्धा ना वयमच्या ऑफिसमध्ये अनेकदा अनेक पालक, अनेक मुलं सतत संपर्कात असतात आणि आम्ही त्यांना शक्य तेवढं त्यांचं शंका समाधान करायचा प्रयत्न देखील करत असतो. तर पालकांना हा खरंच मोठा प्रश्न असतो की मुलांना स्क्रीन पासून दूर कसं ठेवू. हा पहिला प्रश्न आजकाल प्रत्येक पालकाच्या मनात असतो. दुसऱ्या पालकांच्या मनात असतो की त्यांना हे कुठेतरी जाणवतं की आपल्या मुलाची भूक, बौद्धिक भूक खूप आहे आणि मग आम्ही पुरे पडणार की नाही त्याला. ही पण एक पालकांच्या मनात साशंकता नक्कीच आहे, कारण मुलांच्या मनात आधीच कुतूहल खूप असतं. बरं, आपण लहान असताना काही घरांमध्ये असं बहुतांश घरांमध्ये वातावरण होतं की काही जास्त प्रश्न विचारू नका, मुकाटपणे शिक्षक किंवा मोठी माणसं सांगतील तेवढं ऐकून घ्या. आता ते वातावरण नाही. आता आपण मुलांना प्रश्न विचारायला उद्युक्त करतो आणि त्याच्यामुळे मुलाच्या मनात खूप प्रश्न निर्माण होत असतात आणि सगळ्याच प्रश्नांची उत्तरं कोणताच पालक देऊ शकणार नाही, म्हणजे कोणताच माणूस देऊ शकणार नाही मी तर म्हणते. त्यामुळे वयमध्ये सुद्धा अनेक विध विषयांमधले तज्ज्ञ आहेत. अगदी डॉक्टर अनिल काकोडकरांपासून, अनंत नाडकर्णींपासून, अच्युत गोडबोलेंपासून, प्रवीण दवणे, राजीव तांबे, खूप डॉक्टर उज्ज्वला दळवी, खूप मोठी टीम आहे वयममध्ये लेखकांची. का? कारण हे त्या त्या विषयातले तज्ज्ञ आहेत आणि आपण त्या त्या विषयातल्या तज्ज्ञांकडून उत्तरं मागवतो आणि लेख लिहायला सांगतो त्यांना ताज्या घटनांवर. तर तात्पर्य कुठला एक माणूस पुरे पडणार नाही, म्हणून पालकांनी काय करावं, तर सगळीच्या सगळी उत्तरं इमिजिएटली देता येणार नाही, पण मग जे प्रश्न मुलं विचारतील ना त्याच्याकडे त्या कुटुंबाने, पालक मुलं सगळ्यांनी मिळून एक प्रोजेक्ट म्हणून बघा ना, छोटे छोटे प्रोजेक्ट शाळेत नाही का छोटे छोटे प्रोजेक्ट आपण करतो, तसे त्या त्या दिवशीचा एक छोटा छोटा प्रोजेक्ट की आज त्या मुलाने समजा प्रश्न विचारला की अचानक पावसाळ्यातच छोटे छोटे किडे कुठून येतात, किंवा पावसाळ्यातच एखादं पठार कसं काही भरतं रानफुलांनी, मला याचं उत्तर या क्षणी माहित नाहीये, पण अरे शोधूया. आणि आता शोधण्यासाठी कितीतरी मार्ग उपलब्ध आहेत, ठिकठिकाणी लेख छापून आलेले असतात, युट्यूब आहे. म्हणजे मला आठवतं की माझी मुलगी लहान असताना रेशमाच्या किड्यापासून रेशीम कसं बनतं हा प्रश्न तिने मला एकदा विचारला. ज्याच्या मी काही शास्त्राची विज्ञानाची विद्यार्थिनी नाही, मला ते काही पटकन बायोलॉजी त्यातली सांगता येणं शक्य नव्हतं. आम्ही युट्यूबवर गेलो, युट्यूबवर अक्षरशः आम्हाला एक पूर्ण व्हिडिओ पण मिळाला की कसा असतो तो किडा, मग कसा त्याच्यातून तो स्त्राव प्रसवतो आणि मग त्यावर कसं काय ते सगळं जाळं विणलं जातं, त्याच्यातून ते रेशीम तयार होतं वगैरे वगैरे. तात्पर्य आता तुम्ही कोणताही विषय द्या, ChatGPTला द्या, YouTubeला द्या, कितीतरी व्हिडिओज आहेत, कितीतरी टेक्स्ट आहेत उपलब्ध. ते वाचून वाचून पालक मुलं मिळून त्याचं शंका समाधान करू शकतात. आणि यातनं होईल कसं, आपला पालक सर्वज्ञ नाही, कळू दे की मुलांना कसं असेल सर्वज्ञ. ती सुद्धा एक पारदर्शकपणा आपल्या नात्यामध्ये हवा. पालक म्हणजे काही सुपर हिरो नाही आहेत त्यांना सगळं येणार, हेही मुलांना कळू दे त्यानिमित्ताने. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या प्रश्नाचं निरसन करण्यामध्ये माझ्या पालकाला रस आहे, रुची आहे आणि तोही वेळ देतोय, तोही धडपडतोय, हेही जाणवू दे मुलांना. आणि माझा प्रश्न हा कायम दरवेळेला तिसराच कोणीतरी व्यक्ती, भले तो पालक असेल, शिक्षक असेल, तोच सोडवणार नाहीये, तर तो सोडवण्यासाठी मला पण धडपड करायची आहे, त्यांची साथ मला मिळणार आहे, त्यांचा सहभाग असणार आहे, पण मलाही त्याच्यासाठी धडपड करायला हवी. ही पण भावना मुलांच्या मनामध्ये कुठेतरी रुजू दे. आणि सगळ्यांनी मिळून त्या त्या दिवशी त्या त्या वेळेला मुलांच्या मनात येणारे कुतूहलाचे प्रश्न, भले लगेच वेळ मिळणार नाही हे पण मान्य करायला पाहिजे. म्हणजे मला माहिती आहे तशी काही मुलं पालक ऑफिसमध्ये असताना मुलं फोन करतात पालकांना, आई याचं उत्तर सांग ना, बाबा याचं उत्तर सांगा ना. शक्य नाही. तेव्हा आई वडिलांना हेही सांगितलं तरी काही हरकत नाही की बेटा मी आता माझ्या ऑफिसच्या खूप कामात आहे, पण तुझा प्रश्न विसरू देऊ नकोस, लिहून ठेव कुठेतरी घरात, आपण आज रात्री घरी आल्यानंतर बघूया. पण घरी आल्यानंतर तो प्रश्न लक्षात ठेवणं, मुलाला विचारणं, तो सोडवण्यासाठी, मुलाचं शंका समाधान करण्यासाठी धडपडणं, हे ना मुलांना पण दिसली पाहिजे. ही पण पालकांची तळमळ. म्हणजे मुलांच्या विकासात आपला सहभाग आहे हे मुलांना जाणवलं पाहिजे. उत्तरं देणं लगेच नाही जमलं तरी हरकत नाही, भले त्या दिवशी वेळ नाही मिळाला, सुट्टीच्या दिवशी करू हे काम, पण मग सुट्टीच्या दिवशी हे काम आपल्याला करायचंय, ही कुठेतरी पालकांच्या मनात पण नोंद हवी, त्या मुलाच्या मनात पण नोंद हवी. विरून जाऊ देऊ नका कोणतीही गोष्ट.
आता एक शेवटचा प्रश्न माझ्या मनात असा आला की वयम तुम्ही मुंबईतनं चालवता, तर शहरी भागातल्याच मुलांसाठीचे विषय असतात का? ग्रामीण भागातली मुलं, त्यांचे ग्रामीण प्रश्न याची उत्तरं तुमच्याकडे असतात का?
हो, अगदीच. म्हणजे खरं सांगू का, फक्त शहरी भागासाठी नाहीच आहे, रादर मी म्हटलं तसं हे सगळ्यांसाठी आहे. तर त्यामुळे ग्रामीण असो, मी मगाशी तुम्हाला उदाहरण दिलं ना, तो प्रश्न वयममध्ये पण आम्ही हाताळलेला आहे की अचानक आमच्या गावातला एक पठारी भाग जो की खडकाळ होता आणि अचानक पावसाळ्यात त्याच्यावर मला छोटी छोटी फुलं दिसायला लागली आहेत किंवा छोटे छोटे किडे दिसायला लागले. या प्रश्नापासून ते अवकाशातल्या प्रश्नांपर्यंत असा कुठलाही विषय आपल्याला वर्ज्य नाही. इव्हन गोष्टी, ज्या गोष्टी असतात ना, त्यातल्या काही गोष्टींमध्ये ग्रामीण वातावरण असतं, काही गोष्टींमध्ये आदिवासी वातावरण असतं, काही गोष्टींमध्ये शहरी वातावरण असतं. म्हणजे आत्ताच्याच अंकामध्ये आपण पावसाळ्याच्या अगदी सुरुवातीला जे कोंब आणि छोट्या छोटी पालवी येते काही काही ठिकाणी आणि त्याची भाजी म्हणून वापरलं जातं, म्हणजे आहारात वापरलं जातं. असं पावसाळ्याच्या सुरुवातीला निसर्गाकडून मिळणारा आहार या विषयावर आपल्याकडे एक लेख आहे, पावसाळ्यातल्या रानभाज्या वगैरे. आणि त्याच्यात संपूर्ण ग्रामीण वातावरणातला एक मुलगा एक असतो आणि एक शहरी मुलगा नेमका त्या गावात तेव्हा गेलेला असतो. तर ही ग्रामीण मुलं या शहरी मुलांना ह्या सगळ्या गोष्टी कशा सांगतात आणि मग त्या शहरी मुलांना किती कौतुक वाटतं की अरे यांना किती माहिती आहे, आम्हाला यातलं काही माहित नाहीये. आणि मग ते पण शिकून घेतात. आणि या शहरी ग्रामीण दोन्ही भागातल्या मुलांचा मिळून एक छान तो प्रोजेक्ट होतो की पावसाळ्यात कोणते कोणते कोंब येतात, कोणत्या कोणत्या भाज्या निसर्गतः आपल्याला मिळतात, मुद्दामून न रुजवता, मुद्दामून शेती न करता. आणि मग तो आहार घेतल्याने आपली तब्येत पण कशी छान राहते. अशा वातावरणातली ती सगळी गोष्ट आहे, ज्याच्यात ग्रामीण भागातल्या मुलं आणि शहरी भागातली मुलं दोघांनाही ती गोष्ट आवडली. तर त्याच्यामुळे असं ग्रामीण शहरी असा भेद आपण काहीच पाळत नाही. मुलंही मुलं असतात, कुतूहल हे प्रत्येक मुलाच्या मनात असतं. आणि आता ते कसं झालंय माहितीये, म्हणजे मला माहित नाही काही वर्षांपूर्वी ती जरा दरी असेलही वातावरणामुळे, पण आता हे सगळं इंटरनेट आणि या सगळ्या जगात ना ही दरी सुद्धा खूप कमी होतीये, कारण एकमेकांचं विश्व एकमेकांना स्क्रीनवर का होईना पाहायला मिळतंय. आणि त्याच्यामुळे ती दरी आता पूर्वी इतकी राहिलेली पण नाहीये, कारण जीवनही खूप सारखं होतंय ग्रामीण भागातल्या मुलांचं आणि शहरी भागातल्या मुलांचं. आणि मी म्हटलं तसं की कुतूहलाचे जे प्रश्न असतात ना, ते कोणत्याही वातावरणात राहिलेल्या मुलाच्या मनात हे निर्माण होतच असतात. आपण त्याला कसे भिडतो, आपण त्याला किती छान उत्तरं देतो आणि त्यांचं कुतूहल जागं ठेवतो, त्या कुतूहलाला आपण त्यांच्या वाव देतो, हे महत्वाचं आहे.
शुभदाताई, एक प्रश्न असा की आमच्या दर्शकांना समजा वयमचं वर्गणीदार व्हायचंय, वयम फक्त त्यांनी नावच ऐकलेलं आहे आणि त्यांनी पाहिलं नसेल, तर त्याच्यासाठी तुमची काय सोय आहे जरा ती सांगा ना.
अतिशय सोपं आहे. तुमच्या हातात स्मार्टफोन असेल किंवा कॉम्प्युटर असेल तर नुसतं WAYAM एवढं गुगलला द्या की आपली वयमची वेबसाईट ओपन होते. वयम एकदा वेबसाईट ओपन झाली की त्या वेबसाईटवर वयम विषयी आहे ते पण थोडंसं वाचा, म्हणजे कुठल्या मासिकाला आपण सबस्क्राईब करतोय ते समजून घ्या. वयम विषयी माहिती आहे, काही ब्लॉग सेक्शनमध्ये वयममधले काही जुने लेख आहेत, काही जुने अंक आहेत, ते तुम्ही चाळा आणि मग तिथेच सबस्क्राईब करण्याचं बटन सुद्धा आहे. आणि ते बटन केलं की वार्षिक वर्गणी आपली 1100 रुपये आहे, ज्याच्यात वयमचा चे वर्षभराचे 11 अंक मिळतात. दिवाळी अंक सुद्धा त्याच्यात, दिवाळी अंक आपला खूप मोठा असतो आणि आतापर्यंत आपल्या दिवाळी अंकाला जवळजवळ 35 पुरस्कार मिळालेले आहेत 11 वर्षामध्ये उत्कृष्ट दिवाळी अंकाचे. म्हणजे काही काही पुरस्कारातून आता आपण थोडे बाजूला गेलेलो आहोत, इतके भरपूर संख्येने मिळालेले, कारण वयमचा दिवाळी अंक हा खरंच खास असतो आणि मोठाही असतो. तोही याच वर्षभराच्या सबस्क्रिप्शन मध्ये मिळतो एकदा तुम्ही मेंबर झालात की. आणि 1100 रुपये अशासाठी की रजिस्टर्ड पोस्टाने घरी येतं. कारण पूर्वी साध्या पोस्टाने येत होतं तेव्हा कमी होती वयमची फी, पण अनेकदा अनेकांना अंक मिळायचे नाहीत, विशेषतः ग्रामीण भागापर्यंत पोचायचे नाहीत. तर असं होऊ नये म्हणून आता आपण रजिस्टर्ड पोस्टाने देतो आणि तरीही नाही मिळाला तरी तुम्हाला आमच्या ऑफिसमध्ये तक्रार करून मला न मिळाल्याचं सांगण्याची सोय आहे, आम्ही परत पाठवण्याची पण सोय करतो. शिवाय त्याचा फॉर्म जो आहे तो सुद्धा सोपा आहे, तो पण तुम्हाला ऑनलाईन पण भरता येतो आणि अशा पद्धतीने त्याच्यावर काही फोन नंबर पण आहे. तुम्हाला हे सगळं करताना अडचण आली तर वयमच्या वेबसाईटवर आणि वयमचा जिथे फॉर्म ओपन होतो तिथे काही नंबर आहे, त्या नंबरवर जर तुम्ही फोन केलात ना तर सोमवार ते शुक्रवार ऑफिस टायमिंगमध्ये जर फोन केला तर आमचं ऑफिस ऑनलाईन तुमच्याबरोबर तुमच्याशी बोलत बोलत सुद्धा तुमचं सबस्क्रिप्शन करून घेतं. त्यामुळे जमेल का, पैसे ट्रान्सफर होतील का, NEFT transfer तुम्ही करू शकता, जीपे करू शकता, सगळ्या सोयी आहेत. त्याच्यामुळे काहीही काळजी करायची गरज नाही. अति सहजासहजी. हा, आणखीन एक गंमत, वयमचा आता ऑडिओ ऍप पण आलेला. प्ले स्टोअरवर जा, हो, प्ले स्टोअरवर तुम्ही जा आणि किंवा iOS असेल तर तिथेही जा आणि परत WAYAM असं केलं की वयमचं ऍप ओपन होतं.
अरे वा.
त्याच्यावर सुमारे 100 गोष्टी त्याच्यावर आहेत. गोष्टी आहेत, काही लेख आहेत, काही कविता आहेत, काही हस्तकलेच्या वस्तू बनवण्याच्या कृती आहेत. हे सगळं तुम्ही ऐकू पण शकता. म्हणजे तुम्ही प्रवासात असाल किंवा रात्री झोपता झोपता हेडफोन लावून तुम्ही ऐकू शकता. आणि त्यात गंमत अशी आहे की आपल्याला मुलांना शेवटी वाचतही करायचंय ना. मी मगाशी म्हटलं तसं वाचनाचं महत्व आहे, मुलांना कळलंच पाहिजे आणि मुलं वाचती झाली पाहिजेत. म्हणून वयमच्या ऍपवर पण अशी सोय आहे की स्क्रीनवर एकीकडे ती गोष्ट उमटते. म्हणजे ऐकता ऐकता वाचूया, वाचता वाचता ऐकूया, अशी कन्सेप्ट आहे.
वा. मस्त.
शिवाय युट्यूब आहे वयमचं, त्याच्यावर अनेक प्रेरणादायी मुलाखती आहेत, त्याही तुम्ही ऐका. त्यामुळे मासिक वाचता वाचता या बाकीच्या सुद्धा गोष्टी ऐकणं आणि पाहणं हे सुद्धा तुम्हाला वयममधून मिळणार आहे. त्यामुळे जरूर म्हणजे खरं सांगू का, महाराष्ट्रातली असं नणंदकर सरांचं जे युट्यूब चॅनल आहे ते स्वतः मी पण फॉलो करते.
शुभदाताई,
त्यामुळे त्यांचे जे फॉलोअर आहेत ते काय दर्जाचे आहे त्याची मला म्हणजे पूर्णतः कल्पना आहे. तर असं चांगलं ऐकणारे नणंदकर सरांचे जे वेगवेगळे विषय असतात, वैविध्य असतं त्याच्यात आणि त्याच्यात काहीतरी चांगलं तुम्हाला मिळतं त्या चॅनलमधून. नुसतंच काहीतरी टाइमपास मनोरंजन असं हे चॅनल नाहीये. तर हे चॅनल ऐकणारी, हे चॅनल फॉलो करणारी जी महाराष्ट्रातली किंवा मराठी ऐकणारी मंडळी आहेत ना, त्यांना तर माझं आवाहन राहील की तुम्ही वयमच्या कुटुंबात या, परिवारात सामील व्हा.
तो माझ्यासाठी खरंच खूप आनंदाची गोष्ट असेल, कारण असे चांगले वाचक आपल्याला हवेत. कारण असे प्रौढ जे सबस्क्राईब करतील आपल्या मुलांसाठी, मला खात्री आहे की ती मुलं पुढे जाऊन आई वडिलांना नक्की धन्यवाद देतील. काय हे मला उगाच वाचायला लावतेस असं नक्की म्हणायला नाही, असं नक्की ऐकावं नाही लागणार याची मला स्वतःला खात्री आहे. आणि मी म्हटलं तसं जर पालकांनी मुलांनी मिळून याच्यात वाचनामध्ये आणि गप्पांमध्ये रस घेतला ना, तर त्या मुलांच्या विकासाचा मार्ग तुम्ही रेखलात असं समजा. वाचनातून विचार, विचारातून विकास, हे ब्रीदवाक्य समोर ठेवून आम्ही सगळेजण काम करतोय. आणि या आमच्या कामात आम्हाला तुमची साथ हवी आहे. का बरेच पालक असे आहेत ना की जे वयम वाचता वाचता वयममध्ये लिहू लागले, जी त्यांची एक्सपर्टीज आहे ते आम्हाला कळवतात.
वा,
एका पालकाने आम्हाला स्वतःहून कळवलं मी सायकोलॉजिस्ट आहे, तर काही गोष्टी मी भावभावनांबद्दल लिहीन. एका पालकाने कळवलं मी सायंटिस्ट आहे, तर मुलांचे जे असे कुतूहलातले प्रश्न असतात ना ते माझ्याकडे पाठवा, मी उत्तर पाठवेन. एका मुलाने आम्हाला प्रश्न पाठवला होता की भाज्यांचे रंग वेगवेगळे का? एक भाजी लाल, एक भाजी हिरवी, एक भाजी काळपट, एक भाजी जांभळी अशी का? आम्ही पाठवला त्या सायंटिस्ट आईकडे प्रश्न आणि तिने फार सुंदर उत्तर देणारं आम्हाला लिहून पाठवलं. तर असे अनेक पालक सुद्धा सामील झालेले आहेत आपल्यामध्ये. त्यामुळे असे पालक, असे आजी आजोबा आणि अशी मुलं या परिवारात हवीत. त्यामुळे नणंदकर सर, तुम्ही ही संधी दिलीत आणि तुमच्या सारख्या दर्जेदार चॅनलशी तुम्ही वयमची ओळख करून दिली ना, ही माझ्यासाठी खूप मोठी संधी आहे. कारण अशा लोकांपर्यंत पोचणं हे मला खूप आवश्यक वाटतं.
धन्यवाद शुभदाताई. खरं म्हणजे ही आमच्या दर्शकाची पण गरज होती की दर्शकाकडनं पण अपेक्षा होती की आम्हाला जर असं काही वेगळं द्या, वयमच्या विषयातली माहिती द्या. मला मेसेजेस येत होते म्हणून मी तुमची मुलाखत केली. आपण वेळ दिला, मनापासून आभार, धन्यवाद. दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.